नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही पाहत आहात तुमचं चॅनल माझी अंगणवाडी आदर्श अंगणवाडी. मी अलका थोरात तुम्हाला आज जी माहिती देणार आहे ती लाडक्या बहिणींच्या संदर्भात देणार आहे. तर आपले ज्या लाडक्या बहिणींचे काही म्हणजे फॉर्म भरताना जे काही ऑप्शन चुकीचे निवडले गेले होते किंवा काहींचे KYC झालीच नाही किंवा काहींची राहून गेली, अशा खूप ज्या लाडक्या बहिणी, खूप महिला आहे अशा, त्यांचीवाली KYCच राहून गेली, झालीच नाही आहे, कुणाला समजलंच नाही, कुणाचीच वेळेअभावी झाली नाही, बऱ्याच काही अडचणींमुळं जी KYC राहून गेली त्या KYCसाठी आत्ता नवीन परत लेटर आलं आहे, GR आला आहे की म्हणजे 31 मार्चपर्यंत परत आपली KYC करता येईल सर्वांना. सर्व ज्यांच्या म्हणजे काही त्रुटी राहिलेल्या आहे, राहून गेलेल्या आहे, अशा सर्व लाडक्या बहिणींसाठी ती एक म्हणजे गुड न्यूजच म्हणावी लागेल. कारण बऱ्याच जणांची KYC करूनही काहींची KYC झालीच नाही आहे, म्हणजे पैसेच आले नाही. बऱ्याच जणींचे आम्हाला कॉल येत राहतात, KYC झाली पण पैसेच आले नाही. तर अशांना सर्वांना परत आता एक नवीन संधी आली आहे. तर सर्वांसाठी एक म्हणजे आता ही गुड न्यूजच आहे. तर ज्यांची ज्यांची राहिली त्यांनी KYC करून घ्यायची आहे. कुठेही सायबर कॅफेमध्ये कुठेही बी करून घेता येईल, ज्यांना म्हणजे जिथं सेंटर आहे तिथं जाऊन केली तरी चालेल. आणि सर्वांनीच करून घ्या दुरुस्ती. ऑप्शन काही चुकीचे निवडले गेले काही असतील काही गडबडीत किंवा काहींनी स्वतःच केलेली आहे, त्यामुळं त्यांच्याकडून काही ऑप्शन माहीत नसल्यामुळं त्यांच्याकडून चुका झालेल्या आहे, तर त्यांना ही KYC करायची संधी परत मिळाली आहे. तर सर्वांनी ही KYC करून घेतली पाहिजे आणि सर्वांनाच तो लाभ परत मिळेल. सरकारने परत सर्वांचेच विचार केला आहे, खूप तक्रारी केल्या आहे की पैसे आले नाही, KYCच झाली नाही, अशा खूप अशा तक्रारी केल्यामुळं ती परत त्याचंवालं म्हणजे त्यांनी ते पोर्टल चालू केलं आहे. ते पोर्टल चालू केल्यानंतर ती KYC चालू झाली. तर आपल्याकडं म्हणजे बरेच आता जवळजवळ आज 7 तारीख आहे, तर आपल्याकडं जवळजवळ 51-52 दिवस मिळतील. तर याच्यामध्ये मला वाटत नाही आता 52 दिवस म्हणजे भरपूर दिवस आहे, तर सर्वांचीच KYC त्याच्यामध्ये होऊन जाईल. तर सर्वांनी या गोष्टीचं म्हणजे हे करायचं आहे, विचार करायचा आहे थोडंसं गांभीर्याने KYC करून घ्या. कोणाचे काय ऑप्शन वगैरे काही चुकीचे झाले तर त्यांनी ते ऑप्शन सुधारून KYC करून घ्यायची. परत ज्यांची काही चुकी म्हणजे KYC केली आहे पण तरी पैसेच आले नाही, तर त्यांना ती KYC परत म्हणजे दुरुस्ती करता येते त्या KYCमध्ये, तर ती पण करून घ्यायची आहे. आणि बऱ्याच जणींचे असं झालं आहे की इतर दुसऱ्यांचेच कोणाचे तरी आधार नंबर वगैरेला टाकले तर त्यांची पण KYC होणार आहे. आणि ज्यांना म्हणजे वडील नाही आहे, पती नाही आहे, अशी त्याच्यामध्ये एक अट आहे का पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नंबर हे टाकायचं आहे, तर त्यांची पण दुरुस्ती होऊन जाणार आहे. तर यामध्ये सर्वांचाच फायदा होणार आहे. तर सगळ्यांनीच ते दुरुस्तीचा लाभ घ्यायला पाहिजे, कारण पोर्टल चालू झालं आहे, कालपासूनच चालू झालं आहे. तर आता ते बहुत 31 मार्चपर्यंत चालू राहणार आहे. तर 31 मार्चपर्यंत भरपूर म्हणजे जणींचं KYC होऊ शकते आणि सर्वांना त्याचा लाभ मिळू शकतो. तर सर्वच लाडक्या बहिणींनी आपल्या आपल्या म्हणजे बघून घ्या. अजून कुणाचे कुणी काही कसं पैसे आलेले असतील अशा भ्रमात राहून काही चेक पण केलं नाही, त्यांनी बँकेमध्ये जाऊन चेक वगैरे करून घ्या, खरंच पैसे आले का. नसेल आले तर तुम्हाला ही संधी आहे, तर तुम्ही ते करू शकता. त्याच्यामध्ये जर पैसे आलेलेच नसतील, काही चेक पण करायला जात नाही, जास्त फारशी गरज नसते ना, तर काही वेळेस त्या चेक पण करायला जात नाही, आले असेल, आलेच असतील, मी KYC केलेलीच आहे असं विचार करून गेलेलं नसेल, त्यांनी पण आपल्या म्हणजे आपल्या बँक खातं चेक करून घ्यायचं आहे, आपल्याला खरंच पैसे आले का, आले की नाही. नसेल आले तर त्यांनी पण करून घ्या, कारण मिळालेली संधी महिलांना चांगल्यासाठी संधी मिळाली तर ती संधीचा सर्व महिलांनी फायदा घ्या. आणि आपल्या महिलांना खरंच काहींना स्वतःसाठी का कुणी पैसे देत नाही, तर त्यांना याचा निश्चितच फायदा होईल. आणि ज्या कष्टकरी महिला आहे त्यांना त्याचा फायदा होईल, कारण बऱ्याच महिला फक्त मोलमजुरी करून जे पैसे मिळवतात त्यांना पण याचा फायदा होईल. आणि खरोखर राहिलेल्या खूप महिला अक्षरशः अशा खूप महिला आहे की आता फक्त KYCच झाली असं नाही, पण अशा पूर्वीच राहून गेलेल्या आहे म्हणजे मला तर खूप म्हणजे माझ्यासमोर खूप महिला आल्यानंतर की आम्हाला पैसेच आले नाही, आमचे फॉर्मच भरले नाही. आता त्यांच्यापर्यंत आपण पोचू शकलो नसेल किंवा त्यांना काही माहिती मिळाली नसेल. खूप असे म्हणजे जास्त दुर्गम ठिकाणी राहणारे किंवा त्यांना काही माहीतच होत नाही अशा महिला राहून गेलेल्या आहे. आणि खरंच ज्यांना खूपच गरज आहे ना की लाडक्या बहिणींच्या याच्यामध्ये, तर खरंच त्याच महिला राहून गेलेल्या आहे. असं माझ्या म्हणजे मी बघितलं आहे दृश्य की त्यांना खरंच घरात म्हणजे त्यांना ना शेती आहे ना काही जॉब आहे किंवा काहीच नाही आहे, अशाच महिलांना पैसे भेटत नाही आहे. खूप महिला राहून गेलेल्या आहे, कारण त्यांच्याकडं जे आधार कार्ड वगैरे काही जे कागदपत्र पाहिजे ते नसल्यामुळे त्यांच्याकडून राहून गेलेलं आहे. त्यांच्या त्या आपल्याकडं दुर्दैव आहे की खूप अशी महिला आहे की त्यांच्याकडं त्यांचं आधार कार्ड नसतं, रेशन कार्ड नसतं, तर उत्पन्न दाखला कुठून आणणार काय, त्यांना ते करण्यासाठी पण पैसे नसतात. असं म्हणजे खूप महिला राहून गेलेल्या आहे. असं ज्यांनी भरले सर्वांनी अगोदर ज्यांनी ज्यांनी भरले त्यांचीच KYC होती आहे, पण नवीन फॉर्मसाठी अजून तरी काही नाही आहे. पण मग खरंच ज्या गरजू महिला आहेत त्याच राहिले, त्यांच्यासाठी खरंच काहीतरी व्हायला पाहिजे. सरकारने त्या गोष्टीची पण दखल घ्यायला पाहिजे, कारण राहून गेलेल्या त्या राहूनच जातील आता कायमच्या, कारण त्यांच्यासाठी ते ऑप्शन राहिलेलंच नाही. कारण ज्यांचे भरले फक्त KYC म्हणून चालू आहे, ज्यांचे भरलेलं आहे म्हणून त्यांची KYC तरी करता येते किंवा त्यांना हे नवीन ऑप्शन पण मिळाले.
पण ज्यांचे ओरिजिनल फॉर्मच राहून गेलेले पहिलेच, तर त्यांचं तर म्हणजे आणि त्याच्यामध्ये अशा महिला राहिलेल्या आहे का त्यांना खूप गरज आहे आणि त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स वगैरे नसल्यामुळे त्यांचं ते काम झालेलं नाही. तर मोठी खेदाची गोष्ट आहे, पण आपण नाही काय करू शकतो. पण त्याच्यावर जर कोणी आवाज उठवला किंवा काही तर ते ते पण होऊ शकतं. खूप महिला राहून गेलेल्या आहे लाडक्या बहिणीच्या याच्यामध्ये फॉर्मपासून वंचित राहिलेल्या, फॉर्मपासूनच वंचित राहिलेल्या आहे. त्याच्यामुळे त्यांची KYCचाच विषयच नाही आहे. खूप महिला राहून गेलेल्या आहे. तर आता ज्यांचं झालं आहे, ज्यांनी फॉर्म भरलेले आहे पण त्यांच्यावाले काही अडचणींमुळे त्यांचे पैसे आलेच नाही आहे, तर अशा महिलांना नवीन संधी मिळू राहिली. कारण आता 2 महिन्याचे पैसे जेव्हा आले होते तेव्हा 2 महिन्यापासून बऱ्याच जणींना KYC केल्यानंतर त्यांच्या त्या जे ऑप्शन आहे ते चुकीचे झाल्यामुळे त्यांना ते पैसे आलेच नाही, बऱ्याच जणी अशा. तर आता त्यांच्यासाठी संधी तर त्यांनी तरी करून घ्यावी आणि ज्या राहूनच गेलेल्या आहे तर त्यांच्यासाठी आता आपण तरी काय करू, म्हणजे आपण काही करू शकत नाही, आपण फक्त सांगू शकतो किंवा असा असा प्रॉब्लेम आहे, खूप आहे असं. माझ्याकडं म्हणजे माझ्याकडं मला खूप महिला भेटल्या की आमचे फॉर्मच भरलेले नाही आहे, तर आम्ही KYC कसे करणार, आम्हाला तर पैसेच भेटत नाही. आणि खरंच आहे, त्या खूप गरीब महिला आहे, गरजू आहे, त्यांच्याकडं कमवण्याचं कुठलंही साधन नाही आहे, नोकरी नाही आहे, शेती वगैरे नाही आहे, अशा खूप महिला आहे. पण मग आता त्यांच्याकडं कागदपत्र नव्हते, आधार कार्ड नव्हतं, रेशन कार्ड नव्हतं, बरेच त्यांचे जेवढं कागदपत्र होते ते पूर्तता त्यांच्याकडून न झाल्याने त्यांना तो मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. पण आपण आता काहीच करू शकत नाही आहे. पण मग जर कोणी त्याच्यावर जर काही तोडगा निघाला तर नक्कीच नक्कीच मी व्हिडिओ परत बनवेल आणि सर्वांना सांगेन. आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.